Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे मंडे, परंतु आजचा दिवस मला पूजा करायची नाही आहे. तर आंघोळ वगैरे तर झाली आहे माझी आणि उपवास आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी काचेचा कप भरून चहा पिला आणि लिटरली मला खूप अनकम्फर्टेबल वाटतंय. म्हणजे कुठेतरी असं वाटतंय की सवय मोडली होती, मी का पिली असं झालं ते मला. पण ठीक आहे, चला, माझा आहे उपवास आणि आता ऑलमोस्ट 12:30 वाजले. प्रशांतजींना कॉल करते. ॲक्च्युली ते मला बोलले होते, तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तुम्हाला आठवत असेल, ऑलमोस्ट 2 महिने होऊन गेले माझ्या फादर इन लॉनची गाडी जी की इथे आणली होती, रजिस्ट्रेशन करायचं होतं कारण की त्या गाडीला 15 वर्ष होऊन गेले, परंतु ते नाहीच होते, त्याला काही नाही तर काही अडथळे येत आहे. तर मग RTO ऑफिसला जायचं आहे. प्रशांतजींचं असं म्हणणं आहे पहिल्यापासून की मी त्यांच्यासाठी लकी आहे. I don't know कसं काय, पण ठीक आहे, चला, ते मानता तर आपण हे आनंदच मानला पाहिजे. तर ते म्हटले की आज तू माझ्याबरोबर चल, तर काम होऊन जाईल, तर मी येईल म्हणे दुपारून, तर तू रेडी राहा. म्हटलं मी असं रेडी राहा म्हणजे काय, त्यांना असं वाटतं की नेहमी मी थोडंफार तयार व्हावं, जे की मी पहिले व्हायची, पण ठीक आहे चला, तर बघेल मी रेडी व्हायचं की नाही. पण मग मी त्यांना बोलले की मला तुम्ही आधी कळवा की मी आता इथून निघालो आहे, तुम्ही साईटपासून घरी यायला 15 मिनिटात मी रेडी होऊन जाईल, मी असं रेडी होऊन थोडी घरामध्ये बसेल. तर अजून तर काय त्यांचा कॉल आला नाही. आता मी त्यांना कॉल करते आणि विचारते की येणार आहे की नाही, जायचं आहे की नाही. नाहीतर मग मी काय विचार करते माहिती का, हेअर कट करायचा विचार करते, कारण खाली खूप शेंडा झाला आहे, सोसायटीच्या सलॉनमध्ये जाऊनच करेल. आणि ते येणार असतील तर मला त्यांच्यासाठी भाजी बनवावी लागेल. तर आता फर्स्ट तर त्यांना कॉल करते आणि विचारते आणि मग डिसिजन घेते आणि मग तुम्हालाही सांगते. ओके, फोन करण्यासाठी मी बसून घेतलं. <laughs> तर आज तर मला लेग वर्कआउट करायचं आहे आणि लेग वर्कआउट केल्यानंतर पायांची जी हालत होते, म्हणजे जेव्हा तुम्ही गॅप नंतर करता, तर प्रशांतजी बोलले की हो मी येतोय आणि बाहेर जे जायचं आहे ते कंटिन्यू होणार आहे. तर ते बोलले मी 2पर्यंत येतो, तो माझ्याकडे पुष्कळ वेळ आहे. तर मी आता त्यांच्यासाठी भाजी बनवते आणि त्यांनाही विचारलं मी, त्यांचं पण ओपिनियन घेणं गरजेचं आहे ना, तर कारण त्यांना फार माझ्या लुकचं पडलेलं असतं. तर त्यांना म्हटलं हेअरकट घेऊ का मी, तर ते बोलले हो हो. मग त्यांना फार आनंद होतो मी असं काही सर्व्हिसेस घेतल्या की. तर चला मी आता प्रशांतजींसाठी भाजी बनवते आणि मग जाते हेअरकट करायला. तर आधी आपण त्यांच्यासाठी भाजी बनवून घेऊ. तर आता भाजी काय बनवायची, बिचारे नुसती कोबी फ्लावर कोबी फ्लावर खात राहता. आणि काल मी दोडके आणले आणि दोडके काय किलो आहे तर 70 रुपये किलो. आणि ग्रीन व्हेजिटेबल्स ज्या असतात त्या आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिशियल असतात. तर मग मी विचार केला की आपण दोडक्यांची अशी सुक्की भाजी करू त्यांना छान अशी. तर चला मी आता भाजी करते त्यांच्यासाठी.
आणि हा आहे फायनल दोडक्याच्या भाजीचा लुक, कोरडी भाजी. मी दोडक्याची भाजी करून ठेवली, वाटीमध्ये दही काढून ठेवलं, काकडी कट करून ठेवली, कारण की 2ला प्रशांत येणार असं म्हटले आणि 1:30 वाजला, मला तिथे पोचायलाच 1:45 वाजणार आहे. तर मी त्यांना मेसेजही टाकणार आहे की तुम्ही जर माझ्या आधी घरी आले तर तुम्ही लंच करा, तोपर्यंत मी येते. चला आता मी जाते लंच, मी जाते आता हेअरकट करायला. तुम्ही बघू शकता इथपर्यंत हेअर दाट दिसतं आणि इथून खाली असे शेंड्या शेंड्या झालेले दिसतात. मागे एका मैत्रिणीने कमेंटसुद्धा केला होता की छान असा हेअरकट घे, आणि त्याच मैत्रिणीच्या सांगण्यावर मी हेअरकट घेत आहे असंच समजा. तर चला आता हेअरकट करायला जाते, बघते कुठला करायचं काय ते. असं नको व्हायला की मी सलॉनमध्ये पोहोचले आणि इकडे प्रशांतजी घरी पोहोचले, म्हणून मग मी बेस्ट वे म्हटलं कॉलच करून घेऊ, कारण की ते बिझी आहे. मी काय फ्री टाईममध्ये कधीही सोसायटीच्या सलॉनमध्ये जायचं आहे तर मी कधी पण जाऊन करू शकते. म्हणून त्यांना कॉल केला की म्हटलं अहो मला घरातच 1:30 वाजले, मग जाऊ की नको? तर ते बोलले नाही नाही मला पण लेटच होईल, तर तू जाऊ नये. मी जसं म्हटलं त्यांना असं आनंद होतो, त्यांचं खूप अशी इच्छा असते, प्रामाणिकपणे खरं सांगते मी तुम्हाला की भले मी कामात बिझी असतो पण तू तुझं लाईफ एन्जॉय कर. आता मी विचार केला आहे की लेअर कट करू. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगते की माझ्या हेअरची डेन्सिटी खूप कमी आहे, म्हणजे खूप पातळ केस आहे, तर लेअर कट केल्यामुळे ते थोडे जास्त दिसतील, या हिशोबाने लेअर कट करण्याचा मी डिसिजन घेतलेला आहे. तरी पण सलॉनचा हेअर ड्रेसर काय म्हणतो त्याचाही ओपिनियन घेते. दुपारची वेळ आहे आणि त्यातली त्यात मंडे आहे, तर माझ्या घरापासून निघाल्यापर्यंत पासून म्हणजे मी फर्स्ट टावरमध्ये राहते आणि 9th टावरपर्यंत मी पोहोचून गेली, परंतु एक सुद्धा बच्चा की कोणीच मला दिसलं नाही, कारण की जो ते आपल्या आपल्या याच्यात बिझी आहे. आज वर्किंग डे आहे, काम करणारे कामावर गेले असतील, मुलं स्कूलला गेले असतील, आणि एवढ्या भर दुपारी ऊन तसं लागत नाही आहे, हवा थंडच आहे, की विंटरच चालू आहे. चला मी पोहोचून गेलेली आहे आमच्या सोसायटीचं सलॉन. तर हे बघा, हे आहे माझा हेअरकट करण्याआधीचा लुक. ॲक्च्युली मला आहे ना केस वाढवण्याची खूप इच्छा आहे. मी कधीच विचार करते की आपले केस वाढले पाहिजे, आपले केस वाढले पाहिजे, आणि मी कट करतच नाही आहे, म्हणजे बऱ्याच दिवसापासून तरी नाही केलं आहे. ऑगस्टमध्ये हेअर कलर केला होता, कट तेव्हाही केला नव्हता. परंतु काय होतं ना, आपले हेअर ग्रोथ न होण्यामागे अनेक कारणं असतात. तर त्यातलं सगळ्यात मेन जे कारण आहे ते तर आहे हेरिडिटी. आता मी तुम्हाला नेहमीच सांगते की माझ्या आईचे केस खूपच छोटे आहे आणि खूपच पातळ आहे, आणि जसं की आम्ही 6 बहिणी आहे, पण आमच्या एकीचेही केस असे मस्त कमरेपर्यंत लांब लांब आणि दाट असे कुणाचेच नाही आहे. तर ते बेबी आमच्या सगळ्यांचे केस आईवरच गेले. आणि मग ते एक ठराविक लेंथपर्यंत आल्यानंतर ना असं आपल्याला असं वाटायला लागतं की काय बुवा वाढत नाही आहे. ॲक्च्युली केस वाढत असतात, ती नॅचरल प्रोसेस आहे. मंथली महिन्याला 1 इंच आपला केस वाढतो असं मी ऐकलेलं आहे. तर ती प्रोसेस होत राहते.
पण मग एक काळानंतर आपल्याला कंटाळा येतो आणि आपल्याला असं वाटतं की नाही गड्या, हेअर कट घ्यायला पाहिजे. म्हणजे कसं आपल्या लुकमध्ये पण जरा चेंज दिसतो आणि change is always better for all. आणि ही मुलगी इथली मॅनेजर आहे. मी तिला म्हटलं की तू छान हिंदी बोलते, तर तिला खूप छान वाटलं. ती साऊथचीच आहे आणि ती बोलली की मॅम, पहिल्यांदा मला असं कॉम्प्लिमेंट मिळाला आहे तुम्ही म्हटल्या. आणि हा हेअर ड्रेसर, याचं नाव साहिल आहे. माझे वडील इथे असताना त्यांना दोनदा शेविंग करायला गेलो तर त्यानेच केली होती, तर तेव्हा माझं आणि त्याचं ओळख झाली होती. तर हे बघा, अशा पद्धतीने साहिलने माझा हेअर कट केलेला आहे. हेअर कटनंतर ब्लो ड्राय देखील केलं त्याने आणि मग मी त्याला शूट करायला लावलं, तर त्याने स्लो मोशनमध्ये पण एकदम छान अशी ही क्लिप शूट केली, जी की मी तुमच्याबरोबर शेअर करते. कसा वाटतोय हेअर कट? छान झाला का? हा कट माझ्यावर सूट होतोय का? कलर हा पहिलेच आहे माझ्या केसांवर, जेव्हा मी 16 ऑगस्टला केला आहे. हेअर वॉश करून करून तो आता थोडा फेड झाला आणि जास्त व्हिजिबल व्हायला लागला. तर मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा हेअर कट आवडला का आणि आत्ताचा माझा आजच्या ह्या व्हिडिओमधला लुक देखील कसा वाटतो ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि तुम्ही खूप छान छान कमेंट करता मैत्रिणींनो, त्यामुळे मी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे.
मी ॲक्च्युली त्याला बोलले की सेट नको करू, कारण हीटिंग स्टूल अवॉइड करायला पाहिजे. पण तो बोलला, नाही मॅम, कर लीजिए. म्हटलं ठीक आहे, चला. आणि छान आहे तो हेअर ड्रेसर साहिल, ज्याने दिल्लीवरून कोर्स केला आहे आणि मुंबईमध्ये त्याचा एक्सपिरियन्स आहे 7-8 वर्षाचा. तर आणि आनंदाची गोष्ट सांगू का, त्यांनी मला खूप कॉम्प्लिमेंट दिले यासाठी की तो बोलला की तुमची हेअर ची क्वालिटी जी आहे ती खूप छान आहे. आणि मग मी पण त्याला सांगितलं की मी कंडिशनर यूज करताना कधीच म्हणजे कंजूसी नाही करत, भरपूर क्वांटिटीमध्ये कंडिशनर यूज करते. त्याने मला तेही विचारलं की तुम्ही कुठला शॅम्पू यूज करता. L'Oreal Paris total repair shampoo use करते आणि कंडिशनर पण. आणि कंडिशनर खरंच मी चांगल्या क्वांटिटीमध्ये यूज करते. तर तो हेही बोलला की कलर्ड हेअर खूप डॅमेज होतात आफ्टर सम टाईम, बट त्याला माझ्या हेअरची क्वालिटी खूप चांगली वाटली आणि मला ते ऐकून खरंच छान वाटलं. घरात येते मला 2:45 वाजले, परंतु प्रशांतजी काय आपले अजून आलेले नाही. आता त्यांना कॉल करते आणि विचारते की कधी याल, काय याल. RTO ऑफिसचा पण एक टायमिंग राहत असेल ना, तिथं जायचं म्हणत होते. प्रशांतजींचा आत्ता फोन आला, ते बोलले की मी 25 मिनिटात येतोय, माझ्या लंचचं राहू दे, आपण एकदा जाऊन येऊ, तू जरा लुक नीट कर. मी त्यांना म्हटलं मी ह्या कटचं लुकवर ग्रुपवर आमचा फोटो टाकले ना न्यू लुक म्हणून, मुलांनाही कळायला पाहिजे. ते बोलले नाही नाही, तू मी फोटो नाही बघितले, पण तू मेकअप कर. म्हणजे बघा, प्रशांतजींना असं वाटतं की मी विदाऊट मेकअप चांगली नाही दिसत. ते मान्य करत नाही, पण याचा अर्थच असा होतो ना, ज्या अर्थी तुम्ही मला सांगता की नीट अवतार कर, नीट अवतार कर, म्हणजे अशा अवतारमध्ये मी नीट नाही दिसत असंच त्यांना म्हणायचं आहे. चला, त्यांचे खुशी से बडकर काय माझ्यासाठी. तर मी आता थोडीशी तयार होते.
तर आता हेअर कट केलेला आहे, तर मी केसांना पहिले क्लचर लावून घेते. आणि जसं की थंडीमध्ये पाण्याशी संपर्क नको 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 वाटतो, त्याच्यामुळे मी माझ्याकडे वेट वाईप ठेवलेलंच असतं, त्याच्याने जस्ट माझा चेहरा वाईप करून घेते. आणि त्यानंतर मी चेहऱ्याला अप्लाय करते aloe vera gel. Aloe vera gel तुम्ही ॲज अ मॉइश्चरायझर किंवा ॲज अ प्रायमरसुद्धा यूज करू शकता. तर छान असं मी अलोवेरा जेल अप्लाय केलं माझ्या चेहऱ्याला आणि तुम्ही बघू शकता गालावर माझ्या बऱ्यापैकी पिगमेंटेशन आहे, पण ते मी हेवी बेस नाही करणार आहे, जस्ट मी म्हणजे लाईटच ठेवणार आहे मेकअप. तर इथे मी थोडंसं एकदम किंचितसं फाउंडेशन घेतलं फिटमीचं आणि वेट ब्लेंडर घेतलं आणि मी ब्लेंड करते माझं फाउंडेशन. मागच्या व्हिडिओत एका ताईंचा कमेंट होता की मेकअप व्हिडिओ कर असं, परंतु मला त्या ताईंना सांगायचं आहे की ताई, मी खूप मेकअप व्हिडिओ केलेले आधी माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. तर फिटमीचंच जे हायलायटर आहे ते मी माझ्या पिगमेंटेशनवर थोडंसं आणि फोरहेडवर थोडंसं लावलं आणि वेट ब्युटी ब्लेंडरने ते देखील ब्लेंड केलं. आणि त्यानंतर लॅक्मेची लूज पावडर पफने ती पण थोडीशीच घेतली, खूप जास्त नाही घेतली, जस्ट असं लॉक करण्यासाठी पहिले लावलेले प्रोडक्ट. त्यानंतर शुगरचं माझ्याकडे कंटोर आहे, तर त्याच्याने मी माझं नोज आणि फेस कंटोर करून घेणार आहे. इथे फेस कंटोर केला ना की आपले फीचर्स जे असतात ते छान दिसतात उठून, आणि म्हणून मी कंटोर करत असते. आणि जसं मी म्हटलं, माझ्या चॅनलवर आधीचे खूप मेकअप व्हिडिओ आहे. हे बघा, इथे मी ना एका मोठ्या ब्रशने, ज्याचं की ब्लश लावायचं मी ज्याने काम करते, तेच ब्लश मी ॲज अ आय शॅडो म्हणून यूज केले. आणि मला असंच वाटतं, असा काही फिक्स रूल नसतो, आपल्याला जे इझी आणि योग्य वाटेल ते करायचं. तर मी त्याच्यानेच आय शॅडो अप्लाय केल्यानंतर इथे काजळ लावलं, त्यानंतर लावला मस्कारा. मस्करा लावल्यानंतर मी इथे लॅक्मेची लिप लायनर पेन्सिलनी माझ्या लिपला आउटलाईन करून घेतली, ज्याच्याने की लिपस्टिक छान लॉक होते. आणि असं काही मी जसं म्हटलं त्याप्रमाणे फिक्स असं काही रूल नसतो, आपल्याला जे कम्फर्टेबल वाटेल, जे योग्य वाटेल ते आपण करायचं असतं. कारण की मी इथे ॲब्रोज नंतर फील करते. हे बघा, इथे मी एक अँग्युलर ब्रश आहे छोटासा, ते आयब्रो किट आहे माझं, त्याच्यामध्येच आहे तो ब्रश. तर त्या ब्रशनेच मी इथे माझ्या आयब्रोज फील केल्या. त्यानंतर माझ्याकडे आहे हे स्विस ब्युटीचं हायलायटर, जे की मी थोडंसं नोजवर आणि थोडंसं चिकबोनवर इथे अप्लाय केलं. विंडोच्या समोर उभं राहूनच मी मेकअप केला, छान सनलाईट येत होता. त्यानंतर वेट ब्युटी ब्लेंडरवर थोडंसं मेकअप फिक्सर स्प्रे केलं आणि त्याच्याने माझा मेकअप मी फिक्स करून घेतला. तुम्हाला दाखवते मेकअप कसा झाला.
मोजून तुम्हाला सांगते, 10 मिनटं पण लागले नाही मला हा मेकअप करायला. त्यांना यायला 25 मिनटं आहे, पण मी जसं म्हटलं फटाफट मी हा 10 मिनटामध्ये मेकअप केला आहे. तर कसा वाटतोय मेकअप? आणि खूप हेवी करण्याचा प्रयत्न नाही केला, एकदम छोटंसं मी फाउंडेशन घेतलं आहे. तर मेकअप कसा वाटतो ते तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. ड्रेसही मी चेंज करण्याचा विचार करते, क्लोथ चेंज करण्याचा विचार करते. तर हे बघा, हा आहे माझा लुक, मेकअप लुक.
तर प्रशांतजींचं म्हणणं तुझं असं इम्प्रेशन पडलं पाहिजे. मग मला वाटलं इम्प्रेशन पडलं पाहिजे तर चला. आणि ह्या कपड्यांचा वापरही कधी होईल ना, घेऊन ठेवले नुसते कपाटामध्ये. तर मी हा माझा कोट ब्लेझर वेअर केलेला आहे आणि बस आता इंतजार है तो बस प्रशांतजी का. 4 इथेच वाजले. आता ते RTOच्या ऑफिसला काम आहे ॲक्च्युली, अजून काम असतील त्यांचे, एका कामामध्ये अनेक कामं असतात. आणि आता मला सांगताय की लेट झालो तू मंदिरातनं आम्ही लास्ट टाइम जसं गेलो तर मंदिरातनं अलाउड नाही आहे. तर बोलले की चप्पल हातात घेऊन मंदिरातनं तू बाहेर आहे मेन गेटने. तर मी त्यांना बोलली की मंदिराची जी सोसायटीतनं एंट्री आहे ना ते तर आता बंदच असणार आहे डेफिनेटली, ते 6ला उघडतं. आणि मी त्यांना बोलली की ठीक आहे मी येते, आता मला थोडं चालावं लागेल 5 मिनटं, पण ठीक आहे. पण असंच करता हां प्रशांतजी. आणि मी खाली आल्यावर मला फोन केला की तू जर घरातून निघाली नसेल तर माझ्यासाठी एक लाडू घेऊन ये. लाडू कुठला? तिळाचा, जे की मी केले, जे की खूप टेस्टी झाले आणि खूप सॉफ्ट पण झाले मस्त. तर मी त्यांना बोलली की नाही मी आली ग्राउंड फ्लोअरला. मग बोलले की ठीक आहे ठीक आहे ये आता, मग ये पटकन असं. तर चला बघू माझा लुक बघून काही कॉम्प्लिमेंट देता की बऱ्याचदा असंही होतं की ते काहीच बोलत नाही, असतात असे हजबंड्स, नाही आवडत त्यांना. तर बघू आपण काही म्हणता का मला बघितल्यानंतर, विचार तर करतील, देत असता कॉम्प्लिमेंट मला प्रशांतजी देतात म्हणा. तर कारमध्ये बसल्यानंतर बघू काय त्यांचं रिॲक्शन. अहो एक मिनिट माझा लुक तर बघून सांगा, हेअर कट वगैरे एकदम भारी आहे.
एकदम भारी पाहिलं.
पाहिला कसं वाटतोय?
छान आहे, छान.
हेअर कट छान झाला. मी जे बोलले की बघू आपण प्रशांतजींचं रिॲक्शन, तर ते महत्त्वाचा मेसेज टाईप करण्यामध्ये बिझी होते. ठीक आहे बोलले छान आहे, तेवढंच एक्सपेक्टेशन होतं. चला आता निघालोय आम्ही. इतक्या महत्त्वाच्या कामासाठी आम्ही निघालो तरी पण प्रशांतजी कुठे घेऊन आले तर साईटवर. मला बोलले 2च मिनिटाचं काम आहे. मी त्यांना म्हटलं मला काय प्रॉब्लेम नाही आहे, तुमच्या कामासाठी चाललो आहे, लेट चाललं तर तुमचं हे होईल. तर एका कामासाठी निघाल्यानंतर अनेक ब्रेक घेणं हे म्हणजे आमच्या रुटीनमध्ये आहे, मला त्याची सवय झाली, त्याच्यामुळे मलाही खूप असं विशेष नाही वाटत. आणि घेऊन आले तर आले, या सगळ्यांची माझी ओळखही करून देत आहे. मी त्यांना सगळ्यांना तेच बोललं की तुम्ही आणतात का बुवा तुमच्या मिसेसला कन्स्ट्रक्शन साईटवर, तर सगळे हसायला लागले. ठीक आहे चला. आणि प्रशांतजींनी सकाळपासून काहीच खाल्लेलं नसल्यामुळे त्यांना कसं तरी व्हायला लागलं, तर मी त्यांच्यासाठी काहीतरी नमकीन आयटम घ्यायला आली, पापडा घेतला मी. आम्ही आलो RTO ऑफिसला. तुम्ही रेग्युलर व्हिडिओ बघणाऱ्यांना तर माहितीच आहे की आमचा जो इश्यू आहे तो काय आहे की प्रशांतजींनी पहिली गाडी जी त्यांच्या डॅडींसाठी दादांसाठी त्यांना दिली होती, तिचं 15 वर्षानंतर रजिस्ट्रेशन करायचं आहे. परंतु त्यावेळेस जेव्हा ज्या बँकेचं लोन होतं ती बँकच अस्तित्वात नाही आहे. खूप त्या संदर्भात आम्ही मेल केले, सगळं करून झालं आणि ती बँक जेव्हा क्लोज झाली तर दुसऱ्या बँकला हँडओव्हर केलं जातं. पण ॲक्सिस बँकला त्या बँकेने हँडओव्हर केलं आहे, पण ॲक्सिस बँकेवाल्यांचं म्हणणं त्यांच्याकडे 2015च्या पुढचंच आहे आणि ती गाडी आम्ही 2008मध्ये घेतलेली आहे.
त्याच्यामुळे ते होतच नाही रजिस्ट्रेशन. ती गाडी इथे येऊन पडली 2 महिन्यापासून ती इथे, म्हणून रिट्स तिकडे पाठवण्यात आली. ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. तर आम्ही आत्ता कमिशनर यांची भेट घेतली, तर त्यांनी आम्हाला सोल्युशन हेच दिलं की तुम्ही जे काय त्याच्यावर सोल्युशन आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही ते सगळं डिटेल एका पेपरवर लिहा, बँकेने तुम्हाला जे मेल केले ते लिहा, गाडीचा फोटो, खूप सगळ्या झंझट, ते सगळं करायला लावलं. पण त्यांनी चांगलं गाईड केलं आम्हाला. व्यंकटरमणा म्हणून इथले कमिशनर होते, BE MTech. तर छान वाटलं त्यांनाही आम्हाला भेटून आणि आम्हालाही त्यांना भेटून. आम्ही या हात गाड्यावर आता चहा घेणार आहोत, कारण की प्रशांतजींना चहा प्यायचा आहे. तर हे बघा, लोक बघा कसे बघताय, काय माहिती त्यांना काय आगळं वेगळं दिसतंय. आता थोडे कॅमेरा चालू केल्यामुळे थोडे इकडे तिकडे माना वळवलं त्यांनी, नाहीतर कंटिन्यू बघत होते. तर आम्ही आता चहा पिण्यासाठी इथे थांबलोय.